नमस्कार, मी मनीषा शोभा जनार्दन एनकर.
हाती अमृताचा वसा, साथ नेई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
कार्यक्रम आयोजित केला गेला इंटरनॅशनल वुमेन्स डेच्या संदर्भात, हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम होता. त्याची सुरुवात कालपासून झाली होती. अ, अनेक महिला ज्या कदाचित त्यांनी ते नाव नाही कमवलं त्यांच्या क्षेत्रात काम करून, त्यांचाही सन्मान करण्याचा कार्यक्रम काल केला गेला. प्लॅटफॉर्म्सवरती उभे राहून फुलं दिली गेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज ज्या प्रकाराने आम्हाला सन्मानित केलं गेलं, आम्ही आमच्या कार्यात जे काही कार्य केलं त्याचं, आणि एक परिसंवाद आयोजित केला ज्याच्यात अनेक प्रकारचे आम्ही आमचे विचार मांडू शकलो, अनेकांचे विचार ऐकू शकलो आणि अनेक शिक इथे उपस्थित असलेल्या स्त्रियांनी त्यांचे काही प्रश्न विचारले आणि आम्ही आमच्या परीने त्यांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. So I think International Women's Day मी अनेकदा दरवर्षी आयो आयोजित केले, अटेंड केले, पण हा अविस्मरणीय होता.
असा प्रोग्राम मी पहिल्यांदाच बघत आहे. जसं मॅडमनी सांगितलं की अविस्मरणीय, तळागाळातल्या सगळ्या महिलांचा सत्कार इथे केला आणि त्यायोगे काय होतं की त्या महिलांना आणखी प प्रोत्साहन मिळून आणखी ते जास्त काम करू शकतात. आणि मला असं वाटतं की पुढच्या वर्षी पण आणखी जास्तीत जास्त महिलांना त्यांनी सन्मानित करायला पाहिजे.
आपली जबाबदारी पूर्णपणे पार पडली. अशा लोकांचा सन्मान करणे हे आम्हाला असं वाटलं की आता हा सम आज आज हा आजचा दिवस हा अतिशय उत्तम दिवस आहे की त्याचा औचित्य साधून आपण अशा लोकांचे सत्कार करायला पाहिजे. आणि त्याचा औचित्य साधून आज आम्ही जे घरचे काम करणारे आहेत किंवा रिक्षा ड्रायव्हर्स आहेत, आ जे पोळी भाजी केंद्र चालवतात, असे खूप सारे सम जे महिला जे कष्ट करतात, त्या प्रकारचे जे येणाऱ्या काळात अजून कितीतरी लोकांचे सत्कार करायचे बाकी आहेत, ते करू आम्ही पुढे.
तर चला तर मग विचारूया त्यांचा अनुभव कसा होता.
All India human rights association ने जो ये प्रोग्राम आयोजित किया है इंटरनेशनल वुमेंस डे पे, वो एक अलग और अद्भुत प्रोग्राम है. इसमें जैसे नौ देवियों को जो ऐसे नौ ग्रह करके जो सम्मानित किया गया, जिसमें बचत गट की महिला, जिसमें एक मेड थी, सी एन जी का पंप पे काम करने वाली महिला थी, एक काउंसलर थी। ये जो नौ लेडीज़ को सम्मानित किया है एक अ, समाज से उठा के, वो एक अलग ही एक एक्सपीरियंस है जो बहुत ही बहुत लंबे समय तक ज़िंदगी भर शायद याद रहेगा। और इसके लिए आप सबका मैं अभिनंदन करती हूँ कि आपने इन हम सबके बारे में और ख़ासकर इन नवग्रह लेडीज़ के बारे में सोचा। Thank you.
Me video journalist Manisha Enkar, cameraman Sagar नागपुरेच्या सोबत उल्हासनगरकडून.